धम्मध्वज रथ यात्रेचे मालेगाव शहरात स्वागत. समाजभूषण सुधाकर पखाले. नागपूर ते मुंबई चैत्यभूमी येथे जात असलेली धम्मध्वज यात्रा संघर्षासाठी लढत असल्याने त्यांचे मालेगाव बालाजी लॉन येथे भव्य दिव्य असा आ स्वागत करण्यात आले. आलेले भंतेजींचे गुलाब व पुष्पगुच्छाने संघर्ष समिती समाज बांधव समाजभूषण सुधाकर पखाले, ज्येष्ठ विचारवंत जयेश शिंदे, प्रथम नगराध्यक्ष बाळासाहेब सावंत, राहुल तायडे यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. भंते यांनी उपासक उपासिकांना धम्मदेशना दिली. तसेच महाराष्ट्र टी व्ही सिंगर विकास राजा यांचा पुष्पगुच्छ देऊन G न्यूज संचालक चंद्रकांत गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. या निमित्ताने प्रमुख पाहुण्यांना खीरदान करण्यात आले. उपस्थित सर्व खेडेगावातील तथा मालेगाव शहरातील सर्व भंते, उपासक, बौद्ध बांधव, उपासिका यांच्या वतीने त्यांचे मालेगाव येथून प्रयाण झाले. नागरदास जागृती मैदान येथे ज्येष्ठ नागरिक रमेश टाले व बौद्ध बांधव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे.